नमस्कार, मी स्नेहल. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून मस्त असा खुसखुशीत पदार्थ बनवणार आहेत आणि हा पदार्थ तुम्ही आप्पे पात्रामध्ये बनवू शकता, गॅसवरती बनवू शकता. त्यामुळे आपण इथे आता सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण पिठी साखर घेतलेली आहे. आता हे पिठी साखर आणि तूप चांगलं फेटून घ्यायचं. एकजीव असं चांगलं झालं पाहिजे, अगदी फ्लफी असं ते एक दोन ते तीन मिनटं फेटल्यावरती ते असं मस्त असं फ्लफी होतं. आता हे आपलं तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण इथे एक वाटी घेतले आणि त्या वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलं आहे ते टाकून बघायचं. ते जर वरती तरंगलं तर समजायचं आपलं हे तयार झालेलं आहे. ते अगदी हलकं फुलकं असं तयार होतं. आता इथे जी आपण छोटी वाटी घेतली त्या वाटीने दोन वाट्या भरतील एवढं आपलं गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन पीठ, म्हणजे जर चमच्याने मोजलं तर तीन चमचे भरेल एवढं बेसन पीठ घेतलं आहे. दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. जर जाडा रवा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि हे सर्व आपण आता मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये बेकिंग पावडर टाकले अर्धा चमचा आणि आता हे आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. अगदी जोरात जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने न मळता अगदी हलक्या हाताने हे आपण मळून घ्यायचं, एकजीव असं करून घ्यायचं. आणि हा जो पदार्थ आपण तयार करतोय हा आपण गॅसवरती आणि आप्पे पात्रामध्ये तयार करतोय. जर आप्पे पात्र नसेल तर तुम्ही अगदी ताटलीवर जरी केलं तरीही चालेल. आता इथे आपण आप्पे पात्र घेतलं आहे आणि आप्पे पात्र हे आपलं नॉनस्टिक असल्यामुळे इथे आपण तेल किंवा तूप काहीही लावलं नाही आहे, असंच घेतलं आहे. आता याचे आपण गोळे करून घ्यायचे आणि नानकटाईचा याला शेप देऊन सुरीच्या साहाय्याने याच्यावर आपण डिझाईन करणार आहे. आणि म्हणजे इथे आपल्याला कोणत्याही साच्याची गरज लागत नाही. अगदीच सुरी घ्यायची आणि सुरीने त्याला असे कट मारून त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण ठेवायचे आहेत. म्हणजे अगदी छान अशी आपली ही नानकटाई आता तुमच्या लक्षात आली असेल आपण काय बनवतोय ते. अगदी नानकटाई ही आप्पे पात्रामध्ये मस्त अशी खुसखुशीत अशी तयार होते आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे ती अधिकच हेल्दी आणि साजूक तूप वापरल्यामुळे ती जास्त अशी पौष्टिक अशी तयार होते. आणि तुम्ही अगदी घरच्या घरी नानकटाई तयार करू शकता आणि तुमच्या मुलांना अगदी हेल्दी असं देऊ शकता. आता याच पद्धतीने आपण हे सर्व नानकटाई करून घेतलेले आहेत आणि अगदी दोन नानकटाई होतील एवढं आपलं पीठ उरलेलं आहे. ह्याचं मी नंतर करेल, पण आपले आप्पे पात्र आता पूर्ण भरलेलं आहे. आता आपण गॅससुद्धा पेटवलेला आहे आणि गॅसवरती एक लोखंडी जाड असा तवा ठेवला आहे आणि गॅस हा स्लो ठेवायचा आहे आणि त्यावरती हा आप्पेचं पात्र आहे ते ठेवायचं. तुम्हाला मी गॅससुद्धा किती स्लो आहे ते दाखवते. आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनटामध्ये आपले हे जे नानकटाई आहेत ते तयार होतात. आणि मस्त असे ताजे ताजे नानकटाई जर आपण घरी बनवले तर खूपच सुंदर. आणि हे बघा, गॅससुद्धा आपला अगदी स्लो आहे आणि पंधरा मिनटामध्ये आपण ते उलटे करून घ्यायचे. आता इथे पंधरा मिनटं झालेले आहेत आपले आणि चमच्याच्या साहाय्याने आपण ते उलटे करून घ्यायचे आणि ते पूर्ण उलटे करून झाल्यावरती परत त्याच्यावरती झाकण ठेवायचे आपल्याला. आणि जो गॅस आहे आपला तो बंद करून घ्यायचा, कारण आपला तवासुद्धा गरम आहे आणि नानकटाईचं भांडं हे सुद्धा गरम आहे. याच्यावरती आपले हे नानकटाई शेकले जातात. म्हणजे याला इथे गॅससुद्धा जास्त लागत नाही आणि खूप वेळसुद्धा लागत नाही. अगदी पंधरा मिनटामध्ये तुमची ही नानकटाई तयार होतात. आता याच पद्धतीने एक पंधरा मिनिटांनी परत झाकण काढलेलं आहे आपण आणि मस्त असे हे आपले नानकटाई तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत असे हे आपले नानकटाई तयार होतात. तर ही नानकटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मस्त मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आज आपण इथे मस्त असा पौष्टिक हेल्दी असा पदार्थ आपण आज बनवलेला आहे, अगदी खुसखुशीत ताजा ताजा. तर पदार्थ कसा वाटला मला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपले हे सर्व नानकटाई तयार झालेले आहेत. Thank you.